दरम्यान या संपूर्ण घटनांनंतर आता आमदार निवासातील कॅन्टीन चालवण्याचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. उपहारगृह चालवण्याचा परवाना अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून निलंबित करण्यात आलाय. आमदार संजय गायकवाड यांच्या प्रकरणानंतर ठेकेदारावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, अखेर कॅन्टीनचा परवाना रद्द झालेला आहे, कॅन्टीन चालवण्याला आता परवानगी नाही आहे, काय अधिकची माहिती आहे?
निश्चितपणे आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीनंतर आणि घडलेल्या सर्व घटनेनंतर आज एफडीएने धाड टाकली होती आमदार कॅन्टीन उपहारगृहावरती आणि त्यानंतर सर्व नमुने जे आहेत ते तपासले गेले होते आणि त्यानंतर ही मोठी कारवाई म्हणावी लागेल, कारण या हॉटेलचा जो परवाना आहे तो एफडीए ने रद्द केलेला आहे आणि या दरम्यान कोणतेही अन्नाची ते विक्री करू शकत नाही, जर का केली तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं देखील आदेश ज्या पत्रामध्ये आहेत ते नमूद केलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी ही मोठी कारवाई जी आहे ती म्हणावी लागेल.
जी
पुढील पुढील सर्व काही तपास होईपर्यंत कोणतेही अन्न पुरवू.
नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतो यावेळेस कॅन्टीनचा परवाना हा एकूणच रद्द झालेला आहे आमदार निवासातील.